नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मला असं वाटलं, आजचा जो क्लायमेट बघून मित्रांनो, आजचा वातावरण बघून मला असं वाटलं की आमच्या गावापासून जेवढे ट्रेकिंगचे पॉईंट आहेत ते आज तुम्हाला मी सांगावा असं मला वाटलं. तर मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या घरापासून सांदणदरीकडं जायचा रस्ता आणि घरापासूनच रतनगडला जायचा रस्ता, तसेच अलंग मदन कुलंग हे किल्ले ते ते पण मी तुम्हाला दाखवून देतो आमच्या गावापासून जवळचे ट्रेकिंगचे पॉईंट. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे ते आमच्या गावाचे गावापासून जवळचे जे ट्रेकिंगचे पॉईंट आहेत ते. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर जर आपल्याला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघू घरापासून जवळचे ट्रेकिंगचे पॉईंट. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा समोरचं जे गाव दिसतोय मित्रांनो, हे जे गाव आहे ते आहे साम्रद गाव. आणि मित्रांनो या गावामध्येच गावाच्या बाहेर आमचं घर आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथं आमचं घर आहे इथं, आणि आमच्या घरापासूनच सांदणदरीकडे जायला रस्ते मित्रांनो. हे बघा, इकडनं रस्ते सांदणदरीला जायला, इकडनं असं, आणि इकडं खाली सांदणदरी आहे मित्रांनो. इथं खाली ह्या झाडांच्या पलीकडं इथं खाली सांदणदरी आहे मित्रांनो. आणि समोर जो दिसतोय हा पर्वत, हा आजोबा पर्वत आहे, बघू शकताय. हातमध्ये घातल्यानंतर व्हिडिओ आपला थोडा ब्लर होतोय. तर मित्रांनो इकडं सांदणदरी आणि आजोबा पर्वत आहे बघा. आणि तसंच हा जो डोंगर दिसतोय मित्रांनो, हा आहे शिपनर डोंगर आहे मित्रांनो, आमच्या गावापासून जवळचा. आणि इकडचा जे डोंगर दिसतात मित्रांनो, त्यांची मी तुम्हाला ओळख करून देतो बघा. हे धुका आले, हा अलंग आहे आणि याच्या बाजूला मंदिरबाग इथं मदन आणि इकडचं जे धुका आले ते कुलंग आहे बघा. हात घातल्यानंतर ब्लर दिसते तुम्हाला, आता लक्षात येईल. हे बघा, अलंग, मदन आणि कुलंग असे हे तीन किल्ले ते मित्रांनो. आणि हे बघू शकताय, अलंग, मदन, कुलंग असे हे तीन किल्ले ती. आणि हे आमच्या गावापासून पण करता येतात ट्रेक यांचा. तर मित्रांनो दुसरे जो पॉईंट आहे मित्रांनो, इकडं आहे कळसुबाई शिखर. हे बघा मित्रांनो, हे धुका आलेला हा मोठा पर्वत दिसतोय ना, हा आहे कळसुबाई शिखर. आणि मित्रांनो आता रतनगडचा रस्ता मी तुम्हाला दाखवून देतो बघा. हे समोर तर माझं घर आहे आणि इकडनंच रतनगडला जायला रस्ते बघा मित्रांनो. इकडं खाली आमची शेती आहे, तुम्हाला भात लावलेली दिसत असेल इकडं खाली. आणि मित्रांनो हा इकडच्या साईडनंच गावाच्या पाठीमागून इकडं रतनगडला जायचा रस्ते बघा, हाच रस्ता आहे मित्रांनो. आणि ह्या जंगलातून वरती गेल्यानंतर हा समोर जो तुम्हाला दिसतोय तो रतनगड आहे. त्याच्या इथं इथं वरती चढून जायला लागत आहे मित्रांनो. आणि हे थंबसारखं दिसतंय असं, याला म्हणतात खुट्टा. खुट्ट्याला असं टन मारून जायला लागत आहे. आणि हा आहे रतनगड मित्रांनो. तर रतनगडचा रस्ता आहे आमच्या घरापासून मित्रांनो, दोन तास लागतात रतनगडला जायला. आणि आता खास म्हणजे रतनगड ट्रेकचा सीझन आहे मित्रांनो, खूप सोनकीचे फुलं आलेले ते आणि रंगीबिरंगी फुलं तुम्हाला रतनगडावर बघायला मिळणार आहे ते, जर आत्ता जर ट्रेक करणार असेल तर तुम्ही. तर मित्रांनो, आत्ता म्हणजे कसं पाऊस पण उघडलेला आहे आणि खूप ट्रेकसाठी छान वातावरण आहे मित्रांनो. रतनगड ट्रेक करायचा असेल तुम्हाला तर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर ह्या नोव्हेंबरचे पंधरा दिवस पहिले आणि सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर हे खूप छान असं वातावरण असते आणि निसर्ग पण छान असतो बघायला रतनगडचा. तर मित्रांनो, माझा नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे. तुम्हाला जर यायचं असेल रतनगडला तर येऊ शकताय मित्रांनो. तुम्हाला राहण्याची, जेवणाची सोय केली जाईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.